माहिती आहे ना, my brain is not working.
त्यासाठीच निघालोय हाडवैद्याकडे.
हार्डवेअरकडे चाललेलं काय आपलं.
एवढा मस्का मारायला लागतो ना हिला खूप जास्त, तेवढा मस्का मी इकडे पण लावत नाही. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर आजचा दिवस आमच्यासाठी खरंच खूप खास आहे. त्याचं कारण
आपले बाप्पा येणार आहेत.
येस, आजचा हा व्हिडिओ असणार आहे तो आपल्या बाप्पाच्या आगमनाचा असणार आहे. पण त्यासोबतच आपल्याला पहिलं महत्त्वाचं काम करायचं ते म्हणजे की सध्या डे नाईट करून म्हणा किंवा बाप्पाची तयारी करून म्हणा, खूप जास्त हेक्टिक स्केड्यूल झाल्यामुळे प्रतीक्षाची थोडीशी तब्येत बिघडली. सो आणखीन बिघडायला नको, त्यामुळे आपण डॉक्टरकडे निघालोय आणि डॉक्टरकडे जाऊया, एकदा चेकअप करूया आणि मग कसं आपण स्ट्रेस फ्री थोडंसं काम पण करू शकतो आणि थोडं वर्क आपल्याला एक्सटेंड करता आलं तर ते पण करू शकतो.
हम्म. येस.
चला चला चला, समोरच्यांच्या घरात होती म्हणे, आता तिथून बाहेर आली. तिला लोकांच्या घरी जायला काय आवडतं माहीत नाही. काय तिकडे इकडे इथं ये, हे बघ लिफ्ट आली, ये चल, लिफ्ट आली आहे म्हणा, ये इकडे, आम्ही चाललो. आता कशी आली? चल चल चल. एवढा मस्का मारायला लागतो ना हिला खूप जास्त, तेवढा मस्का मी इकडे पण लावत नाही.
तुला माहिती आहे ना, मस्का लावायची गरज नाही, कारण की ऑटोमॅटिक मी विरघळते.
<laughs> झिरो लाव.
हे कोण दाबणार? नुसतं लिफ्टमध्ये यायचं.
जवळ कोणाच्या येते, जवळ कोणाच्या होतं,
माहिती आहे ना, my brain is not working.
त्यासाठीच निघालोय हाडवैद्याकडे.
हार्डवेअरकडे चाललेलं काय आपलं.
काय काय होतं नक्की तुला ग?
फीवर येतोय, घसा दुखतोय, सर्दी, थोडासा खोकला मध्ये मध्ये आणि पूर्ण अंग. मुळात माझी झोप पण व्यवस्थित नाही झाली मागच्या दोन आठवड्यांपासून, भरपूर कामामुळे. आणि हे सगळं आता अंगी आलेलं आहे. पनवेलमध्ये भयंकर थंडी आहे, भयंकर. त्यामुळे ते वेदर चेंजमुळे थोडा त्रास झाला.
तर बऱ्याचदा काय होतं की आपण आपली झोप कंप्लीट करत नाही, त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत होतात. तुमची जर का झोप पूर्ण झालेली असेल ना तर तुम्ही मेंटली इतके ॲक्टिव्ह राहता की तुम्हाला दुसरा कसलाही साधा सुद्धा आजार तर होतच नाही. तर डॉक्टरांच्याकडून नुकतंच आम्ही घरी पोहोचलो आणि पावसाला सुरुवात झाली. तर ऐकलंच का, बरं झालं आपण वेळेत डॉक्टरांच्याकडे गेलो, कारण हिला जो व्हायरल झालेला आहे, म्हणजे व्हायरलच झाला आता हिला, तर डॉक्टर बोलले बरं झालं तुम्ही वेळेत आलात, कारण तुला जो ताप येत होता जात होता आणि म्हणून आपण डॉक्टरांच्याकडे येत नव्हतो. तर डॉक्टर बोलले अजून अंगावरती काढला असता तर तो ताप तुझ्या डोक्यात गेला असता, त्यामुळे
ना म्हणजे जास्त हेडेक वगैरे झालं असतं, इन्फेक्शन स्प्रेड झालं असतं, मग त्रास झाला असता इन शॉर्ट.
हां त्यामुळे काही जरी होत असेल तरी सांग, अंगावरती अजिबात काढू नको. फक्त हीच काय, तुम्ही देखील जरी तुम्हाला छोटं मोठं काय दुखत खुपत असेल तर डॉक्टरांच्याकडे जा, अंगावरती काढायचा अजिबात प्रयत्न करू नका, कारण एवढी जरी गोष्ट असेल एवढ्याची एवढी व्हायला वेळ लागणार नाही आणि मग कधी कधी अशा गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये सुद्धा राहत नाहीत. तो जेव्हा आपण त्या गोष्टी कंट्रोल करू शकतो तेव्हा प्लीज करा. थोडं काही वाटतं तुम्ही डॉक्टरांच्याकडे जा आणि काय नाही, निरोगी राहा एवढंच म्हणेन. कारण मी आता खूप मोठ्या ऑपरेशनमधून बाहेर आलो आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला आत्ताची जर अपडेट द्यायची झाली तर आम्ही दवाखान्यातून आलो, आंघोळ करून रेडी झालो आणि आता बाप्पा आणायला निघालो आहे. तर आता रात्रीचे वाजले सव्वा बारा. यावेळेस आपण गणपती lalbaugला बुक केलेला आहे आणि आता आपण पुन्हा एकदा अटल सेतूवरून lalbaugला गणपती बाप्पा आणायला जाणार आहे. तर फायनली वेट is over. आम्ही आता आपला गणपती बाप्पा आणायला निघालोय. तर गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया जय. तर मित्रांनो, आपण कोणताही प्रवास करतो ना तेव्हा गणपती बाप्पांचं नाव घेऊनच त्या प्रवासाची सुरुवात करतो आणि आज आपण गणपती बाप्पांना आणण्यासाठीच हा प्रवास करतोय आणि आता पुन्हा एकदा आपण गणपती बाप्पांचं नाव घेऊन या प्रवासाची सुरुवात करूया. तर आता तुम्ही पण आमच्यासोबत म्हणा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया!
तर आता तुला कसं वाटतंय मला सांगा की पहिल्या वर्षी मला आठवतं की आपण पहिल्या वर्षी गणपती बाप्पा रिक्षातून आणले होते, दुसऱ्या वर्षी गणपती बाप्पा आपण विकीच्या गाडीतून आणले होते आणि आता हे तिसरं वर्ष आहे गणपती बाप्पांचं. तर या तिसऱ्या वर्षी आपण गणपती बाप्पा आपल्या फॅमिलीमधल्या एका मेंबरच्या कारमधून आणतोय.
खूप खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. ऑब्व्हियसली <laughs> सांगू नाही शकत, पण खूप भारी का भारी वाटतंय.
Shinde brothers tours and travels. तर तुम्हाला ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही जायचं असेल तर नक्की या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. किती प्रमोशन, <laughs> गाडी घेऊन चालले म्हटलं करावं लागेल प्रमोशन.
झालं प्रमोशन लगेचच.
काय घरातलाच बिझनेस आहे म्हटल्यावरती हक्काने प्रमोट केला पाहिजे आपण.
ऑब्व्हियसली.
आणि डिस्क्रिप्शन मध्ये ड्रायव्हरचा नंबर पण दिला आहे.
हो, आणि हा
विकास पुत्रन.
त्याचा आधार कार्ड, पॅन कार्ड.
डिस्क्रिप्शनमध्ये या ड्रायव्हरचा नंबर पण दिलेला आहे आम्ही, तर नक्की कॉन्टॅक्ट करा याच्याशी. तर आता पावणे दोन झाले, पावणे दोन वाजता आम्ही पोहोचलो इथे. आता इथली अपडेट द्यायची तर इथे इतकी गर्दी आहे की पाय ठेवायला जागा नाही सध्या. लोकांची गाड्यांची इतकी गर्दी इथे आहे. तर आता मला असं वाटतं की कॅमेरा ठेवून द्यावा आणि जाऊन गपचूप बाप्पांना घेऊन येऊन गाडीमध्ये बसावं. कशी बशी पार्किंग आम्हाला इथे मिळाली आता, म्हणजे नशीब आमचं की आम्हाला पार्किंग इथे मिळालं, आता असंच म्हणावं लागेल. तर जाऊया आपण आता पहिला आतमध्ये. जाऊया.
हो, पहिलं घेऊन येऊया बाप्पाला, ते इम्पॉर्टंट आहे, कारण की तो व्यवस्थित <laughs> बाहेर येणं गरजेचं आहे.
हो, बाहेर निघायला पाहिजे या गर्दीतून. हो
खूप टेन्शन आलंय, खूप गर्दी आहे, गाड्यांची पण माणसांची पण सगळीच.
हो. तर आपण गणसंकुलमध्ये पोहोचलोय. गणसंकुलमध्ये या वेळे ब्रदर्सकडे आपण मूर्ती बुक केली होती आणि इथे देखील तितकीच गर्दी आहे मूर्ती घेण्यासाठी आता. राहुल,
भेटते काका.
आपल्याला किती वेळ लागेल मूर्ती बाहेर काढायला की लगेच मिळेल? लगेच मिळेल. आणि मला आता काय काय द्यावं लागेल तुम्हाला? ते तर देऊच, पैशा व्यतिरिक्त काय द्यावं लागेल? आता आपल्याला ना डायरेक्ट मिळते मूर्ती लगेच. हा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
फायनली या गर्दीतून आपण कारमध्ये येऊन बसलोय. जेव्हा उतरलो होतो कारमधून तेव्हा असं वाटलं की तास, दीड तास, दोन तास, तीन तास आमचे कुठे नाही जाणार. पण लकीली कसं बसं आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यावरती लगेच आपण चिठ्ठी दिली आणि लकीली लगेच त्यांनी आपल्याला बाप्पाची मूर्ती दिली आणि आपण तिथून फ्री झालो. आणि आता आपण कारमध्ये बसून आता बाप्पाला घेऊन अटल सेतूवरून आपण घरी जाणार आहोत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
जय. तर मित्रांनो साडेतीन वाजले, साडेतीन वाजता आपण पोहोचलो घरी. आणि तुम्ही जर पाठी बघत असाल तर गणपती बाप्पांना आपण त्यांच्या जागेवरती बसवलेलं आहे. आणि आता थोड्याच वेळात गुरुजी येणार आहेत घरी, ते प्राणप्रतिष्ठान करतील आणि त्यानंतर आपण आपल्या बाप्पांचा फेस रिव्हील करू. तर गुरुजी येतात तोपर्यंत एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. तर आम्ही राहतो पनवेलला आणि मूर्ती गेली होती आम्ही lalbaugला बुक. तर मला वाटतं की आमच्यासारखे देखील अशी बरीच लोकं असतील जे राहत कुठे कुठे असतील बट lalbaugला मूर्ती बुक करत असतील. तर तुम्हाला मला एकच सांगणं आहे की बरीच लोकं काय करतात, जसं आम्ही यावर्षी केलं, गणपती बाप्पाचं आगमन आज आहे आणि आजच जाऊन आम्ही ती मूर्ती घेऊन आलो.
तर यावेळेस खूप घाई झाली, गडबड झाली, गर्दी होती आणि आम्हाला वाटलं नव्हतं की आम्हाला लगेच मूर्ती मिळेल. लकीली आमचं नशीब चांगलं, त्यामुळे आम्हाला लगेच बाप्पाची मूर्ती मिळाली आणि आम्ही लगेच त्या गर्दीतून बाहेर पडलो. बट जर अडकलो असतो तर आम्हाला तीन चार पाच तास कुठे गेले नसते, एवढं ट्रॅफिक आणि एवढी गर्दी होती तिथे. जर तुम्ही lalbaugला मूर्ती आणायला जात असाल तर सेम डे न जाता तुम्ही एक दिवस आधी जाऊन मूर्ती घेऊन या, जेणेकरून तुम्ही गोष्टी प्लॅन केलेल्या त्या प्लॅनप्रमाणेच होतील, ना की काही गडबड होईल.
आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट भाद्रपद शुक्ल चतुर्दशी ह्या दिनी आपण पार्थिव श्री गणेशाची पूजा करतो आणि ह्याच्या दिवसाला भाद्रपद श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी पार्थिव गणेश पूजन ह्या आज काळे या यांच्याकडे आपण प्रतिष्ठापना केलेली आहे आणि ही प्रतिष्ठापना पार्थिव आहे. हां, ह्या प्रित्यर्थ आजच्या शुभदिनी शुभमुहूर्तावरती सगळ्यांना शुभाशीर्वाद मिळावे, ह्याच प्रित्यर्थ काळे घराण्यालाही शुभाशीर्वाद मिळावेत आणि ह्या प्राणप्रतिष्ठापनेचा मनपूर्वक सगळ्यांना लाभ मिळावा यासाठी या गणेशाचं आज आज विराजमान झालेलं आहे. सगळ्यांनी त्याचे आशीर्वाद घ्यावे.
जस्ट आपल्या बाप्पाची प्रतिष्ठापना झालेली आहे. हा आपला छोटूसा क्यूटसा बाप्पा कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. बाप्पा सर्वांना चांगलं आरोग्य, सुख समृद्धी देऊ देत हीच बाप्पाचरणी प्रार्थना आहे. गणपती बाप्पा मोरया.
तर आता पहाटेचे साडेपाच झालेत, गुरुजी येऊन जस्ट आता पूजा करून गेले. तर पाठी जर तुम्ही बघत असाल तर ओव्हरऑल हे डेकोरेशन हे आपले बाप्पा आहेत. तुम्हाला आपले बाप्पा कसे वाटले एकदा मला खाली कॉमेंट करून नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच गाईज. जर तुम्हाला काही कारणास्तव जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल श्रीज एंजलला तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. तर आजचा दिवस आमच्यासाठी खरंच खूप खास आहे, त्याचं कारण बाप्पा येणार आहेत.
अच्छा, सॉरी.
परत येतो. तर.
<laughs>